आम्ही घरून निघताना बायकोचं कुंकू पुसून निघालेलो आहे. आता ही लढाई आमची शेवटची आहे. एकतर धनगर समाजाला सर्टिफिकेट मिळेल, अन्यथा आम्ही संपू, अशा अशा विषयाचं आम्ही संकल्प केलेला आहे.
नमस्कार, सध्या आपण पंढरपूरमध्ये आहोत. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर धनगर समाज आता आक्रमक झाला आहे. धनगर समाजाचं राज्यव्यापी आमरण उपोषण या pandharpur नगरीत सुरू होत आहे. या अगोदर त्यांनी जेजुरीपासून पंढरपूरपर्यंत पदयात्रा काढली, जनजागृती करून आता ते सहा बांधव एकूण उपोषणास बसलेले आहेत. काल नऊ तारखेला हे उपोषण बसलेलं आहे आणि जवळजवळ शंभर लोक इथं उपोषण बसण्यास इच्छुक होते, परंतु त्यापैकीच सहा जण इथं उपोषणाला बसलेत. आपण त्यांच्याशी सविस्तर संवाद साधणार आहोत. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर तुम्ही राज्यव्यापी आमरण उपोषण सुरू केले पंढरपूरमध्ये, विधानसभेच्या पार्श्वभूमीवरच का उपोषण सुरू केलं?
नमस्कार, मी माऊली हळणवर. कारण नेमका हे हेच टायमिंग योग्य आहे, कारण निवडणुकीची वाफ सगळ्या पक्षांना आलेली आहे, निवडणूक जवळ आली आहे आणि ते आता सगळे मवाळ, सगळे पक्ष अगदी मवाळ झालेले आहेत, अगदी मतदाराच्या पायावरती लोळण घालत आहेत, वेगवेगळ्या योजना राबवत आहेत, जेणेकरून मतदारांना आकर्षित करण्याचं काम कर करत आहेत. त्याच पद्धतीनं dhanagar arakshan हे गेल्या पन्नास व वर्षाचा प्रश्न आहे. हा पन्नास साठ वर्षापासून वेगवेगळ्या या देशातील प्रस्थापित व्यवस्थेनं या धनगरांना म्हणजे आरक्षण मिळू दिलं नाही आणि नेमका हे टायमिंग, निवडणुकीचं हे टायमिंग योग्य आहे असं आमचं सगळ्यांचं मत आहे किंवा समाजाचंही हेच मत आहे, म्हणून आम्ही हे टायमिंग साधलेलं आहे. याच टायमाला जर हे उठाव झाला, समाज एकत्रित आला तर नक्कीच या सरकारला याची दखल घ्यावी लागेल.
आज दुसरा दिवस आहे, अ, कोणत्या राजकीय व्यक्तीने या आंदोलनाला भेट दिली आहे का?
नाही नाही बरेच राजकीय या तालुक्यातील इतर ह्याच्यातील बरेच लोक भेट देत आहेत, विविध पक्षाचे लोक भेट देत आहेत. समाज बांधवांचा ओढा चांगला पूर्ण जिल्हा राज्यातून सुरू आहे. माझी सरकारला तुम आपल्या माध्यमातून विनंती आहे, आम्ही घरून निघताना बायकोचं कुंकू पुसून निघालेलो आहे. आता ही लढाई आमची शेवटची आहे. एकतर धनगर समाजाला सर्टिफिकेट मिळेल, अन्यथा आम्ही संपू, अशा अशा विषयाचं आम्ही संकल्प केलेला आहे. आणि आम्ही सहाजण हे संकल्प सोडून या पंढरीच्या पांडुरंगाच्या चरणी लीन झालेलो आहोत. आमच्या समाजाचं सर्टिफिकेट द्या, अन्यथा आमचा जीव या ठिकाणी आम्ही देणार आहोत.
असे अनेक उपोषण झाले त्या अगोदर, त्यावेळेस पण असा निर्धार सगळ्यांनी केलेला होता, पण आता वेगळं काय?
नाही नाही अ, अशा अनेक वेगवेगळ्या उपोषणं झाली. त्या त्या उपोषणामधून समाजाला नेम नेहमीच काहीतरी मिळालेलंच आहे. अ, मी असं म्हणणार नाही की त्या अ, त्या उपोषणात काय मिळालं. सगळ्या उपोषण आंदोलनामध्ये समाजाचा फायदाच झालेला आहे, कश कशाही पद्धतीनं हो. आणि या आंदोलनामध्ये नक्कीच समाजाचा फायदा आणि हे आर अ, हे सर्टिफिकेट मिळणार आहे याची आम्हाला खात्री आहे.
व्यापी उपोषणाचं ठिकाण तुम्ही pandharpur निवडलंय.
pandharpur हे अ, आध्यात्मिक भूमी आहे. अ, व्य- महा महाराष्ट्राची दक्षिण काशी म्हणून या भूमीकडे बघितलं जातं. पंढरपूरच्या या विठ्ठल या भूमीला प्र राज्यामध्ये प्रचंड महत्त्व आहे. या ठिकाणी राज्यातून भाविक या ठिकाणी येत असतात. म- समाज बांधव ही या ठिकाणी अ, सा या आंदोलनाच्या निमित्तानं येईल, विठ्ठलाला तो स्वतः साकडं घालेल की माझ्या या समाजाला, या सरकारला चांगली सद्बुद्धी दे आणि अ, द- आमचं आरक्षण दे. म्हणून लाखोंच्या संख्येनं समाज बांधव जर मा आमच्या या विठ्ठल माऊलीला साकडं घातलं तर विठ्ठल माऊली नक्कीच या सरकारला सद्बुद्धी देतील. म्हणून आम्ही pandharpur निव निवडलेलं आहे.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.